नमस्कार, मी Deepak Patil, Ardour Seeds India Private Limited company प्रतिनिधी, जळगाव. शेतकरी बंधूंनो, आज आपण आलोय गाव गिरड, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव येथे Ardour Seeds या कंपनीच्या दीपा या वाणाचा प्लॉटवर. शेतकरी बंधूंनो, हा जो प्लॉट आहे गिरड येथील प्रगतशील शेतकरी आपले पृथ्वीराज दादा यांनी ही Ardour Seeds या कंपनीची दीपा या वाणाची 10 मे 2025 रोजी लागवड केली होती. तुम्ही पूर्ण प्लॉट पाहू शकता शेतकरी बंधूंनो, हिरवागार हा प्लॉट आहे आणि याच्या ब्रँचेस सुद्धा खूप छान इथं डेव्हलपमेंट झालेले आहे शेतकरी बंधूंनो प्लॉटची. राहिलं फ्रूट क्वालिटीचा विषय, फ्रूट क्वालिटी सुद्धा तुम्ही पाहू शकता, पूर्ण हिरवागार ही फ्रूट इथं फ्रूट क्वालिटी तुम्हाला पाहायला भेटेल. आणि जे आपलं जे प्लांट आहे त्याला कांडोकांडी फळ या प्लॉटचं वैशिष्ट्य आहे. आणि वजनाला सुद्धा हे भेंडी खूप छान आहे शेतकरी बंधूंनो, दीपा ही व्हरायटी. आणि इतर जे शेतकरी बंधू आपले भेंडी लागवड करत असतील त्यांनी ही भेंडी दीपा ही वाण तर नक्की सिलेक्ट करा. तुम्हाला वैशिष्ट्य मी सांगितले, ब्रँचेस भरपूर आहे, तोडायला गांजत नाही. आणि एक म्हणजे हिला व्हायरस टॉलरन्स असल्यामुळं हिला रोगप्रतिकारक क्षमता खूप छान आहे. कुठलाही अटॅक, मावा, चिकटा किंवा कुठलाही रोग आला तर ही व्हरायटी बळी पडत नाही आणि ती टिकून राहते. आणि दुसरं या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे ही मार्केटला चालती, व्यापाऱ्याची पसंती खूप छान या वाणाला राहते शेतकरी बंधूंनो. आणि हिला भावसुद्धा चांगला भेटतो मार्केटला. शेतकरी बंधूंनो, आज या प्लॉटला दीड म्हणजे सव्वा महिने हिला चालू व्हायला झालेले आहे आणि इथं 16 तोडे या प्लॉटचे कंप्लीट झालेले शेतकरी बंधूंनो. आणि इथं पर तोडा 1 क्विंटल 20, 1 क्विंटल 25 असं इथं उत्पादन भेटत आहे शेतकरी बंधूंना. आणि आपले जे शेतकरी बंधू जे बियाणं लावत असतील भेंडीचं, त्यांनी हे वाण तर नक्की सिलेक्ट करा. जळगाव जिल्ह्यातील सर्व शेतकरी बंधूंना मी सांगू इच्छितो की वाणाला एकदा नक्की सिलेक्ट करा. दीपा हे वाण आहे, Ardour Seeds एक कंपनी आहे, पुण्याची कंपनी आहे आणि आपल्या महाराष्ट्रातली कंपनी आहे. तर शेतकरी बंधूंनो, हे वाणाला तुम्ही एकदा नक्की सिलेक्ट करा आणि आपलं उत्पादन वाढवून घ्या. धन्यवाद.